मला एक प्रश्न नेहमी पडतो, काही लोकांना इतरांपेक्षा गोष्टी इतक्या लवकर कशा शिकता येतात? म्हणजे काही जण गिटार सहज उचलतात आणि वाजवायला लागतात, तर काही जण वर्षानुवर्ष धडपडत राहतात. यामागे नक्की काय आहे?
आणि हाच प्रश्न काय ना विज्ञानालाही अनेक वर्ष सतावत होता. आज आपण याच रहस्याचा छडा लावणार आहोत. आपल्याकडे डॉक्टर लारा बॉयड यांचे एक टेडेक्स भाषण आहे आणि त्यातून आपण मेंदूच्या एका जबरदस्त शक्तीबद्दल जाणून घेणार आहोत.
आज आपला मिशन आहे हे समजून घेणं की आपला मेंदू नवीन गोष्टी शिकताना स्वतःला कसा बदलतो. या प्रक्रियेला न्यूरोप्लास्टिसिटी म्हणतात. पण या जड शब्दावर जाण्याआधी मेंदूविषयीचे काही जुने आणि चुकीचे समज दूर करायला हव्यात की नाही?
अगदी. कारण आजही अनेक जण त्या गोष्टींवर विश्वास ठेवतात आणि हे गैरसमज दूर केल्याशिवाय न्यूरोप्लास्टिसिटीची खरी ताकद आपल्याला समजणारच नाही.
तर पहिला आणि सगळ्यात मोठा गैरसमज की आपलं बालपण संपलं की मेंदूचा विकास थांबतो. तो एका दगडासारखा पक्का होतो आणि मग बदलत नाही.
हो, आणि अनेक अंश वैज्ञानिक सुद्धा असंच मानत होते, कारण त्यांच्याकडे मेंदूच्या आत डोकावून पाहण्याचं तंत्रज्ञानच नव्हतं. त्यामुळे एक समज होता की तरुण वयानंतर मेंदूत फक्त नकारात्मक बदल होतात, म्हणजे पेशी मरतात, दुखापत होते वगैरे. पण MRI सारख्या तंत्रज्ञानामुळे आता हे स्पष्ट झालंय की आपला मेंदू आयुष्यभर बदलत राहतो. तो सतत स्वतःची पुनर्रचना करत असतो. तो दगडासारखा नाही, तर एका प्रवाही नदीसारखा आहे. आणि दुसरा एक गैरसमज जो सिनेमांमुळे खूप पसरलाय की आपण आपल्या मेंदूचा फक्त 10% भाग वापरतो आणि बाकीचा शांत पडून असतो. हे तर पूर्णपणे चुकीचं आहे. खरं तर आपला मेंदू कधीच शांत नसतो. अगदी आपण काहीही करत नसताना, म्हणजे नुसते बसलेलो असतानाही तो प्रचंड सक्रिय असतो आणि या शोधांनीच आपल्याला न्यूरोप्लास्टिसिटीच्या दारापर्यंत आणून सोडलं आहे.
ठीक आहे, तर मग आता या मुख्य संकल्पनेकडे येऊया. डॉक्टर बॉईड म्हणतात की प्रत्येक वेळी जेव्हा आपण काहीतरी नवीन शिकतो, तेव्हा आपण आपल्या मेंदूला अक्षरशः बदलत असतो. याच प्रक्रियेला न्यूरोप्लास्टिसिटी म्हणतात.
बरोबर. सोप्या भाषेत सांगायचं तर न्यूरोप्लास्टिसिटी म्हणजे आपल्या अनुभवांनी आणि आपल्या वागण्याने मेंदूची रचना आणि कार्यपद्धती बदलण्याची क्षमता. आपण जे काही करतो, विचार करतो किंवा अनुभवतो, त्याने मेंदूमध्ये एक छाप उमटते.
जंगलात जशी पाऊलवाट तयार होते तसं काहीसं.
अगदी. जितकं जास्त तुम्ही त्या वाटेवरून चालाल, तितकी ती वाट पक्की होत जाते. आणि हे बदल आयुष्यभर होत राहतात.
म्हणजे आपला मेंदू एक स्थिर हार्डवेअर नाही, तर एक सतत अपडेट होणारा सॉफ्टवेअर आहे. चला तर मग हे बदल नक्की कसे होतात ते पाहूया. डॉक्टर बोईड यांनी तीन मुख्य मार्गांबद्दल सांगितलं आहे. पहिला आहे रासायनिक बदल.
हो, आपला मेंदू अब्जावधी न्यूरॉन्सनी, म्हणजे मेंदूच्या पेशींनी बनलेला आहे. या पेशी एकमेकांशी बोलण्यासाठी रासायनिक सिग्नल वापरतात. जेव्हा आपण एखादी गोष्ट शिकायला सुरुवात करतो, तेव्हा मेंदू या सिग्नलची ताकद तात्पुरती वाढवतो, संवाद जलद करण्यासाठी.
हे बदल खूप लवकर घडतात, बरोबर?
हो, खूप लवकर.
याचं एक उत्तम उदाहरण डॉक्टर बॉईड देतात, जे माझ्या बाबतीतही अनेकदा घडलंय.
समजा मी पियानो शिकायला सुरुवात केली. पहिल्या दिवशी थोडा सराव केल्यावर मला वाटतं, वा, हे तर मला छान जमतंय. पण दुसऱ्या दिवशी
सगळं विसरून गेल्यासारखं वाटतं.
अगदी. असं का होतं? मग त्या पहिल्या दिवसाच्या मेहनतीचा काहीच उपयोग नाहीये का? हे खूप निराशाजनक वाटतं की नाही?
हा अनुभव आपल्या सगळ्यांना येतो. याचं कारण म्हणजे पहिल्या दिवशी जो आत्मविश्वास येतो तो एक प्रकारचा रासायनिक भ्रम आहे. मेंदूने फक्त तात्पुरते रासायनिक सिग्नल वाढवले होते, जेणेकरून त्या क्षणी ते काम सोपं वाटावं. पण हे बदल शॉर्ट टर्म मेमरीसाठी असतात, ते कायमस्वरूपी नसतात.
अच्छा, म्हणजे ते फक्त तात्पुरते आहेत.
हो, खरं शिक्षण म्हणजे मेंदूच्या वायरिंगमध्ये होणारा कायमस्वरूपी बदल आणि त्यासाठी शॉर्टकट नाही.
मग जर एखाद्याला एखादी गोष्ट कायमस्वरूपी शिकायची असेल तर मेंदूमध्ये नक्की काय घडतं? तिथे फक्त रसायनं बदलतात की अजून काही?
आणि इथेच दुसरा आणि जास्त महत्वाचा मार्ग येतो, रचनात्मक बदल. जेव्हा आपण एखाद्या गोष्टीचा सातत्याने आणि लक्षपूर्वक सराव करतो, तेव्हा मेंदूतील न्यूरॉन्समधले संबंध, म्हणजे त्यांच्या जोडण्या बदलतात.
म्हणजे कनेक्शन बदलतात.
हो, काही जोडण्या अधिक मजबूत होतात तर काही नवीन तयार होतात. सोप्या भाषेत सांगायचं तर मेंदू स्वतःची भौतिक रचनाच बदलतो. हे एखाद्या रस्त्यावरची ट्रॅफिक वाढवण्यासारखं नाही, तर नवीन पक्का रस्ता बांधण्यासारखा आहे आणि म्हणूनच याला वेळ लागतो.
थांबा, म्हणजे तुम्ही म्हणताय की आपण जे काही करतो त्यामुळे आपल्या मेंदूचा आकार बदलू शकतो? हे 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 तर अविश्वसनीय आहे.
हो, अगदी तसंच. आणि यासाठी डॉक्टर बॉईड यांनी काही जबरदस्त उदाहरणं दिली आहेत. जे लोक ब्रेल लिपी वाचतात ते स्पर्शाने वाचत असल्यामुळे त्यांच्या मेंदूतील हाताच्या संवेदना ओळखणारा जो भाग असतो ना,
तो इतरांपेक्षा मोठा असतो.
हो, तो इतरांपेक्षा मोठा असतो.
आणि लंडनच्या टॅक्सी ड्रायव्हर्सचं उदाहरण तर प्रसिद्धच आहे. त्यांना परवाना मिळवण्यासाठी लंडनच्या हजारो रस्त्यांचा नकाशा तोंडपाठ करावा लागतो. त्यांच्या मेंदूत काय बदल होतो?
संशोधनात असं आढळलंय की या ड्रायव्हर्सच्या मेंदूतील हिप्पोकॅम्पसचा एक भाग, जो अवकाशीय स्मृतीसाठी म्हणजे स्पेस आणि दिशा लक्षात ठेवण्यासाठी महत्वाचा असतो, तो इतरांपेक्षा लक्षणीयरित्या मोठा असतो.
वा.
बरोबर. हे सर्व पुरावे हेच दाखवतात की आपलं वर्तन आणि आपला सराव थेट मेंदूच्या रचनेवर परिणाम करतो. आणि जेव्हा रचना बदलते तेव्हा तिसरा बदल आपोआप होतो, तो म्हणजे कार्यात्मक बदल.
तो कसा?
जेव्हा मेंदूचा एखादा भाग सरावाने मोठा आणि मजबूत होतो तेव्हा तो वापरणं अधिक सोपं आणि कार्यक्षम होतं. तो भाग अधिक सहजतेने सक्रिय होतो. त्यामुळे मेंदूच्या वेगवेगळ्या भागांचं एकत्र काम करण्याचं संपूर्ण नेटवर्कच सुधारतं. हे तिन्ही बदल, रासायनिक, रचनात्मक आणि कार्यात्मक, एकत्र मिळून शिकण्याची प्रक्रिया पूर्ण करतात.
हे सगळं ऐकून असं वाटतं की आपला मेंदू एक सुपर पॉवर आहे. पण मग इथे एक मोठा प्रश्न उभा राहतो. जर आपला मेंदू इतका लवचिक, इतका प्लॅस्टिक आहे, तर मग आपल्याला कोणतीही गोष्ट सहजपणे का शिकता येत नाही? किंवा स्ट्रोकसारख्या गंभीर दुखापतीतून लोक पूर्णपणे आणि लवकर बरे का होत नाहीत? यात नक्की काय अडचण आहे?
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे आणि याच प्रश्नावर डॉक्टर बॉयड यांचं संशोधन केंद्रित आहे.
स्ट्रोक हे जगभरात दीर्घकालीन अपंगत्वाचा एक मुख्य कारण आहे आणि प्रभावी उपचार शोधणं इतकं कठीण असण्याचं कारण म्हणजे न्यूरोप्लास्टिसिटीची प्रक्रिया प्रत्येक व्यक्तीमध्ये वेगवेगळ्या प्रकारे काम करते.
म्हणजे प्रत्येकाचा मेंदू वेगळा आहे.
अगदी. प्रत्येकाचा मेंदू वेगळा आहे, त्याची शिकण्याची आणि बरी होण्याची गती आणि पद्धत वेगळी आहे. या भिन्नतेला व्हेरिएबिलिटी म्हणतात.
सर्वात महत्त्वाचा धडा, मेंदूतील बदलाचा सर्वात मोठा चालक म्हणजे आपलं वर्तन, आपलं बिहेवियर. न्यूरोप्लास्टिसिटीसाठी कोणतीही जादूची गोळी नाहीये. मेंदूला बदलण्यासाठी किंवा काहीतरी नवीन शिकण्यासाठी सरावापेक्षा प्रभावी असं काहीही नाही. तुम्हाला ते कष्ट घ्यावेच लागतात. पण यातली एक आश्चर्यकारक गोष्ट डॉक्टर बॉयड सांगतात. त्या म्हणतात की सरावादरम्यान येणाऱ्या अडचणी आणि संघर्षामुळे शिकण्याची प्रक्रिया उलट अधिक प्रभावी होते. हे कसं शक्य आहे?
यातच तर खरी गंमत आहे. जेव्हा आपण एखाद्या गोष्टीसाठी संघर्ष करतो, जास्त मेहनत घेतो, तेव्हा आपला मेंदू ते एक महत्वाचं सिग्नल मानतो. तो म्हणतो, अरे, ही गोष्ट महत्वाची दिसतीये, यासाठी जास्त ऊर्जा आणि संसाधने वापरायला हवीत. आणि याच संघर्षामुळे मेंदूमध्ये मोठे आणि कायमस्वरूपी रचनात्मक बदल होतात. सोप्या गोष्टी मेंदूत खोलवर रुजत नाहीत.
पण मग या नाण्याची एक दुसरी गडद बाजूही आहे, नाही का? म्हणजे ही प्रक्रिया चुकीच्या गोष्टींसाठीही काम करू शकते.
अगदी बरोबर. न्यूरोप्लास्टिसिटी ही दुधारी तलवारीसारखी आहे. ती सकारात्मक असू शकते, जसं की नवीन भाषा शिकणे, पण ती नकारात्मकही असू शकते. व्यसन लागणे, चिंता किंवा दीर्घकाळ वेदना जाणवत राहणे, या सगळ्यामागेही न्यूरोप्लास्टिसिटीच असते.
म्हणजे आपण ज्या वाईट सवयींची पुनरावृत्ती करतो, त्यानेही मेंदूत पक्के रस्ते तयार होतात.
हो, आणि मग त्या सवय मोडणं कठीण होऊन बसतं. आपण जे काही करतो आणि जे करत नाही, या दोन्ही गोष्टी आपला मेंदू घडवत असतात.
हे खूप महत्वाचं आहे. आता दुसऱ्या धड्याकडे येऊयात, जो मला खूप आवडला. तो म्हणजे शिकण्यासाठी सर्वांसाठी एकच उपाय, म्हणजे वन साईज फिट्स ऑल असा कोणताही दृष्टिकोन नाही.
हो, आणि हा धडा 10,000 तासांचा नियमसारख्या लोकप्रिय संकल्पनांना आव्हान देतो. आपण ऐकतो की कोणतंही कौशल्य मिळवण्यासाठी 10,000 तास सराव लागतो. पण डॉक्टर बॉईड सांगतात की हा नियम सर्वांसाठी लागू होत नाही. प्रत्येकाचा मेंदू वेगळा असल्यामुळे काहींना कदाचित 5,000च तास लागतील.
तर काहींना 15,000 तास लागतील.
बरोबर. प्रत्येकाची शिकण्याची पद्धत आणि वेळ वेगळी असते.
यामुळेच आजकाल पर्सनलाइज्ड लर्निंग किंवा पर्सनलाइज्ड मेडिसिन यासारख्या गोष्टींवर इतका जोर दिला जातोय. जसं कर्करोगाच्या उपचारात आता रुग्णाच्या जेनेटिक्सनुसार कोणती केमोथेरपी द्यायची हे ठरवलं जातं.
अगदी तोच विचार इथेही लागू होतो. डॉक्टर बॉयड यांचं संशोधन हेच दाखवतं की स्ट्रोकच्या रुग्णांसाठीही एकच उपचार काम करत नाही. ते बायोमार्कर्स वापरतात.
सोप्या भाषेत सांगायचं तर ह्या मेंदूतल्या अशा काही खुणा किंवा संकेत आहेत ज्या आपल्याला सांगतात की त्या व्यक्तीसाठी कोणती उपचार पद्धती किंवा शिकण्याची पद्धत सर्वात प्रभावी ठरेल.
जसं गाडीच्या इंजिनचा आवाज ऐकून एक चांगला मेकॅनिक सांगतो की नक्की काय प्रॉब्लेम आहे, तसंच काहीसं?
अगदी तसंच. हे बायोमार्कर्स आपल्याला योग्य दिशेने जायला मदत करतात.
म्हणजे या संपूर्ण चर्चेचा सार असा आहे की आपला मेंदू हा एक बाग आहे आणि आपण त्याचे माळी आहोत. आपण जे विचार, ज्या सवयी आणि ज्या कौशल्यांची मशागत करू, तीच तिथे वाढतील. डॉक्टर बॉयड म्हणतात त्याप्रमाणे आपण ज्या खोलीत बसून ही चर्चा ऐकत आहोत, तिथून बाहेर पडताना आपला मेंदू तोच नसेल जो आत येताना होता. तो थोडा का होईना बदललेला असेल.
आणि या बदलांमधील वैयक्तिक फरक समजून घेणं हेच न्यूरोसायन्समधील पुढचं मोठं आव्हान आणि संधी आहे. यामुळे आपल्याला भविष्यात अधिक प्रभावी शिक्षण पद्धती आणि उपचार विकसित करता येतील. हे फक्त स्ट्रोकच्या रुग्णांसाठीच नाही, तर पालक, शिक्षक, मॅनेजर्स आणि आयुष्यभर काही ना काही शिकणाऱ्या आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्वाचं आहे.
नक्कीच.
आणि जाता जाता डॉक्टर बॉईड यांच्या भाषणातून प्रेरित झालेला एक विचार श्रोत्यांसाठी सोडून जाऊया. त्यांनी एक आवाहन दिलंय. तुम्ही सर्वोत्तम कसे शिकता याचा शोध घ्या. स्वतःवर प्रयोग करा. तुमच्या मेंदूसाठी काय काम करते आणि काय नाही ते ओळखा. ज्या सवयी चांगल्या आहेत त्यांची पुनरावृत्ती करा आणि ज्या नाहीत त्या तोडा. सराव करा, कारण शेवटी तुम्हाला हवा असलेला मेंदू तुम्ही स्वतःच तयार करू शकता.